नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्ह्यामध्ये सतत 2 दिवसापासून पाऊस पडत असल्याकारणाने शहरामध्ये वार्डामध्ये पाणीच पाणी झाले आहे. गेल्या 2 दिवसापासून हा पाऊस सुरू आहे. शहरातील वार्ड क्रमांक 5 मधील संत गाडगेबाबा नगरात सुद्धा हा पाऊस झाल्याने रस्त्यावर पाणीच पाणी झाले असून रस्त्याने ये जा करणे जोखमीचे झाले असून घरामध्ये पाणी घुसले आहे. परंतु याकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष असून प्रशासनाने याकडे लक्ष घालून वार्ड क्रमांक 5 मधील नागरिकांच्या रस्त्याची नाल्याची व्यवस्था करावी अशी मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुकेश सदर यांनी प्रशासनाकडे केली आहे. प्रशासनातील कुणीच अधिकारी फिरकत नसल्याचीही खंत यावेळी माध्यमाशी बोलताना सांगितली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सुशीला चव्हाण, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज भाई, फारुख लाला यांनी सुद्धा यावेळी या वार्डात जाऊन पाहणी करून झालेल्या नुकसान भरपाई द्यावी अशीही यावेळी त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले आहे. गौतम शिंदे, राहुल गायकवाड, शुभम गेंदे, भारत सदर, नितीन सावंत, कमलबाई घोबाळे, शोभाबाई सदर, सिंधुबाई गायकवाड, विश्रांता ढाले आदींनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. गेल्या 2 ते 3 दिवसापासून परभणी जिल्ह्यामध्ये सतत पाऊस चालू असल्यामुळे या ठिकाणी परभणी शहरातील वार्ड क्रमांक 5 मध्ये संत गाडगेबाबा नगर या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांच्या घरामध्ये या पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे घरामध्ये पाणी घुसत आहे आणि त्यांच्या दारामध्ये सुद्धा ज्या मोटरसायकल गाड्या उभ्या आहेत ह्या सुद्धा त्या पाण्यामध्ये फसलेल्या आहेत. ये जा करण्यासाठी त्यांना काहीच या ठिकाणी जागा राहिलेली नाही. आपल्यासोबत संत गाडगेबाबा नगर या ठिकाणी येथील राहणारे हे सगळे रहिवासी आहेत आणि त्यांनी काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. बोला मॅडम,
काय आमच्या नगरमध्ये पाणी घुसले घरामध्ये, सोय नाही कशाची, रोड नाही, नाली नाही.
बरं, अजून?
नगरसेवकनं लक्ष द्यावं.
महानगरपालिका दुर्लक्ष आहे.
महानगरपालिका येत नाही, जात नाही, काही नाही. हो, नगरसेवक बी नाही आमच्या नगराला आणि लाभल्याला.
हां.
इतके सचिन देशमुख होते.
या तुम्ही या.
नगर येथील प्रभाग क्रमांक 5 मधील वडेश्वर देवस्थान इथं महादेवाचं मंदिर, इथं कसल्याही प्रकारची महानगरपालिकेची दुर्लक्ष आहे, नगरसेवकाचं लक्ष नाही, कोणतं कोणाचं सुद्धा लक्ष नाही. इथं अक्षरशः पाणी शिरतं इकडं मंदिराकडं, मंदिरापाशी हे होते पाणी शिरतंय. परत इथून जायला यायला शाळेतल्या विद्यार्थ्यांना समजायला लाईटची व्यवस्था नाही बराबर, नाल्या नाहीत, रोड नाहीत. अक्षरशः इथं लय हालाकीची परिस्थिती झालेली आहे इथं. त्याच्यावर फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की महानगरपालिकेनं लक्ष द्यावं, याच्या नाल्या गेल्या रोड ह्याच्यावर लक्ष हे करावं, तेवढीच अपेक्षा आहे.
लाईट पण नाही आणि लाईट सुद्धा नाही. चोर.
पाणी आल्या, रोड नाही, मुलाला त्रास व्हायला शाळा जायला, तेच करून द्यावा.
अजून दोन.
मी संत गाडगेबाबा नगरचे रहिवासी आहे. माझं नाव सुशीला चव्हाण आहे. मी पण एक कार्यकर्तीच आहे, पण माझ्या मागं माझं पूर्ण नगर असतो. पण कोणी पण दखल घेई नाही इथली. हे कसं आहे माहिती आहे का, प्रकाश मोहितेने रोड केलेले होते पहिले. आता सचिन नगरसेवक राहिले 10 वर्षे, त्याच्यात अतुल सरोदे राहिला, माधुरी क्षीरसागर पण राहिलेली आहे. पण आमच्या नगराची कोणच दखल घेतलेली नाही. आमच्या नगरामध्ये जशाला तशीच दुर्गंधी सोडून दिलेली आहे. आणि आयुक्त साहेब आता 2 वर्ष झालं तर प्रशासन आहे, आता तर नगरसेवकाला आम्ही म्हणू पण शकत. लाईटीची तर इतकी दुरावस्था आहे, जागोजाग वायर तुटलेले आहेत, तारं तुटलेले आहेत, जाळ पडतंय, खाली लेकरं खेळते, तर एवढे लेकराची जीव धोक्यात येतं. झाडं वगैरे असे वाढलेले ते पण कोणी बघत नाही. कुत्र्यांचा पण इतका त्रास आहे इथं लेकरांना, कुत्रे पण असं दारात खेळू सुद्धा देणं, एवढे कुत्रे झाले तर इथं. त्यांना आम्ही मागे एक निवेदन सुद्धा दिलं, हे कुत्रे पकडून न्या म्हणून, पण त्यांनी काय मनावर धरलं नाही. आता आमची एवढीच विनंती आहे आयुक्त साहेबांना, आमच्या संत गाडगेबाबा नगरवर लक्ष द्यावं काळजीपूर्वक.
रुग्णाचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि आम्ही रुग्णाची टीम या संत गाडगेबाबा नगरमध्ये आलो होतो. तिथं आल्यानंतर इथली परिस्थिती पाहिली, खूप बिकट आहे. जे की घरात पाणी गेलेलं आहे, मुलांना खेळायला जागा नाही राहिली किंवा शाळेत जायला जागा नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की सतत या 2 दिवसापासून पाऊस चालू आहे, तर प्रशासन चालू असल्यामुळे नगरसेवक इथं काही करू शकत नाही. तर जे आज नवीन आयुक्त आलेले आहे साहेबांनी, त्यांनी या गाडगेबाबा नगरमध्ये येऊन बघावं आणि जे त्यांच्याशी घडत असेल ते लवकरात लवकर इथं सुविधा देण्याची कृपा करावी, हीच विनंती आहे.
धन्यवाद. बोला. गेल्या 2 वर्षापासून या संत गाडगेबाबा नगर या प्रभाग 5 मध्ये या ठिकाणी आयुक्तांची या ठिकाणी चार्ज असल्यामुळे इथं एकही नगरसेवक या ठिकाणी फिरकलेला नाही आणि नगरसेवक असून सुद्धा काहीच उपयोग झाला नाही. परंतु आता सध्या नवीन आयुक्त आलेले आहेत, त्यांनी या प्रभागाकडे लक्ष द्यावं अशी संत गाडगेबाबा नगर येथील नागरिकांची मागणी होत आहे. या ठिकाणी त्यांनी अनेक समस्याला सामोरं जात असताना सांगितलेलं आहे. या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेला कुत्रेचा या ठिकाणी सुळसुळाट झालेला आहे कुत्र्यांचा, तर त्यांचं सुद्धा बंदोबस्त करण्यात यावा, जेणेकरून या ठिकाणी लहान मुलं शाळेत जातात आणि जर हा कुत्रा त्यांना चावला तर जवळपास कितीतरी इंजेक्शन घ्यावं लागतात, असं माध्यमाशी त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. या ठिकाणी अजूनही आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, काय सांगतात रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज ते काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. वार्ड क्रमांक 5 मध्ये संत गाडगेबाबा नगर या ठिकाणी या त्यांची समस्या जाणून घेतलेली आहे.
ते कसं होतंय, मी काय म्हणले,
महानगरपालिकेने तातडीने या ठिकाणी पाहणी करून या नगरातील लोकांना राहत द्यावी असं माध्यमाशी बोलताना समोर आलेलं आहे. कॅमेरामन उमेश अग्रवाल, दिलीप बनकर, परभणी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.